लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाची नांदेड जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. याबाबत अधिकची माहिती अशी की, महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मातंग समाजावर हल्ले वाढलेले आहेत. अहिल्यानगर तालुका श्रीगोंदामधील सुरोडा ग्रामपंचायतच्या सरपंच मीनाक्षी सकट यांचे मुलासह तेथील गावगुंडांनी जातीय द्वेषातून पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गावगुंडांना अजूनही अटक झालेली नाही. त्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे व अन्य मागण्यांसाठी लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. वर्धा येथील महात्मा गांधी मेडिकल सायन्स सेवाग्राम वैद्यकीय महाविद्यालय MS general surgeon विभागातील डॉक्टर लालू बोर्डे यांना जातीय भावनेतून व मानसिक अपमानकारक वागणूक देण्यात येत आहे. तेथील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी व अनुसूचित जातीच्या लोकांना संरक्षण देण्यात यावे. आणि नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील लखन भंडारे या तरुणाची प्रेम प्रकरणातून हत्या करण्यात आली. त्या आरोपींना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे व इतर आरोपींना सुद्धा अटक झाली पाहिजे, अशा मागण्यांचे निवेदन लसाकमच्या वतीने देण्यात आले. यावेळी नांदेड जिल्हा लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे जिल्हाध्यक्ष विजय रणखांब, सचिव PM Suryavanshi, संघटक बाळासाहेब लोंढे, संघटक आकाश टोमके, नारायणराव पोत्रे, डॉक्टर SG Bhosale, Chandrakant Sathe, Chandrabhan Suryavanshi, Tukaram Hingde, Swapnil Gavhane, उद्योजक संभाजीराव गायकवाड सोनखेडकर तसेच समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.
आम्ही आज लसाकमाच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्री महोदयांना आज निवेदन दिलेलं आहे. सध्या राज्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये समाजावर फार मोठे हल्ले होत आहेत. अधिकाऱ्यावर जातीय द्वेषातून अधिकाऱ्यावर हल्ले होत आहे. अमानुषतेचा प्रकार वाढलेला आहे. अहिल्यानगरमधील इथल्या सरपंच मीनाक्षी सकटवर जिवंत पेट्रोल डाळून टाकण्याचा प्रयत्न, त्यांच्या कुटुंबाला सुद्धा जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही त्या गावगुंडूंना अटक शासनाने केलेली नाही. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आम्ही आवाहन करतो की मुख्यमंत्री साहेब, मीनाक्षी सकटच्या आरोपींना अटक झाली पाहिजे. अजून कशी अटक होत नाही? आपलं प्रशासन खूप छान आहे असं सर्वत्र आपण म्हणतात, परंतु एका महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाला असताना अजूनही प्रशासनानं, पोलीस प्रशासनाने त्यांना अटक कशी केली नाही? अजूनही गावगुंड ते मुकाट कसे फिरतात? यासाठी शासनानं लक्ष घातलं पाहिजे आणि तात्काळ त्या आरोपींना अटक झाली पाहिजे. समाजानं आता जागरूक राहिलं पाहिजे, कारण या समाजावर मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत आहे, कर्मचाऱ्यावर हल्ले होत आहे, समाजामध्ये हल्ले होत आहे. कार्यकर्ते फार मोजके आहेत जे लढणारे आहेत. समाजानं जागृत होऊन समाजासाठी लढण्याचं काम केलं पाहिजे आणि असे हल्ले जे आहेत परतून करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, ही काळाची गरज आहे. आपण महाराष्ट्र म्हणलं की पुरोगामी महाराष्ट्राची व्याख्या आपण करतो आहे. एकीकडे पुरोगामी म्हणायचं नाही, एकीकडे लहान गरीब समाजावर मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले करायचे, द्वेषाची, जाती द्वेषाची भावना ठेवायची, एकीकडे सरपंच करायचं, परंतु सरपंच झाले म्हणून त्याला द्वेषाच्या नजरेनं बघायचं, या देशाला चळवळीमध्ये आणि स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये लहूजींचा फार मोठा वाटा आहे. या देशासाठी लहूजीने स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे आणि शिक्षणासाठी सावित्री मातेसोबत, ज्योतिबासोबत लहूजींनी आपलं सर्व या समाजासाठी आपलं सर्वांचं त्याग केलेलं आहे. समाजासाठी त्यांनी लढलेत, या देशाला स्वतंत्र करण्यासाठी त्यांचं जीवाचं बलिदान त्यांनी दिलेलं आहे. असा एवढा मोठा वारसा असताना इथली जातीवादी लोक अजूनही त्याच्यातली जात गेलेली नाही, जात संपलेली नाही. बोलतात एक, करतात एक, अशा पद्धतीचे लोक वागणार आहेत. अशा पद्धतीमुळेच हे हल्ले करतात. यांच्या पोटात एक आहे, ओटात एक आहे. हे जातीवाद बंद झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री मोदयांनी या जातीवादाकडे लक्ष घालून तातडीनं अशा बदमाश लोकांना, जातीवाद्यांना कठोर शासन केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. इथं वर्धा जिल्ह्यामध्ये डॉक्टर बोर्डेवर तिथल्या दवाखान्यातील, हॉस्पिटलमधील लोक जे सुशिक्षित समजतात, डॉक्टर आहेत, वरिष्ठ आहेत, त्यांनी सुद्धा जातीय द्वेषातून त्यांच्याकडे वागणूक ठेवून अमानुषपणे त्यांचा अन्याय त्यांच्यावर चालू आहे. त्यांची त्यातसुद्धा दखल सरकारने घेतली पाहिजे. एकीकडे बडे बडे डॉक्टर आहेत आणि दुसऱ्या डॉक्टरला आपण टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतो. हे जातीवादी भूमिका शासनाने कुठेतरी थांबवली पाहिजे आणि या दोषी अशा लोकांना तातडीने कारवाई करण्याची गरज आहे. तेव्हाच कुठं या प्रशासनाचा या जातीवाद्यावर रोख बसणार आहे. जुन्या काळामध्ये जरी शस्त्रांचा वापर असला तरी आज बाबासाहेबांनी जे काही आपल्याला संविधान दिलं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि आज शस्त्राच्या ठिकाणी शस्त्र म्हणून पेनीचा वापर केला पाहिजे. आमच्या समाजाने शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन समाजामध्ये मोठ्या मोठ्या पदावर गेलं पाहिजे. हीच खरं शस्त्र, पेन ही आपले शस्त्र आहे आणि या पेनीच्या शस्त्राचा वापर करून उच्च विद्या विभूषित करून समाजाला सुद्धा मार्गदर्शन, गायडन्स केलं पाहिजे आणि उच्च पदावर जाण्याचा प्रयत्न या शस्त्र म्हणजे पेनीच्या माध्यमातून केला पाहिजे, असं आम्ही आवाहन करतो.